नमस्कार. सुधागड एज्युकेशन सोसायटीचे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कळंबोली येथे RSP day निमित्त वृक्षारोपण व वृक्षदिंडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमासाठी उपमुख्याध्यापक श्री सुरेश शिंदे सर, पर्यवेक्षक श्री BS Shinde sir, RSPचे कोकण विभागीय समादेशक श्री विलास पाटील सर, RSP अधिकारी सय्यद सर व RSP अधिकारी श्री नाईक सर, तसेच एकूण 400 विद्यार्थी या वृक्षदिंडी व वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. आज आपण RSP day निमित्त आज आपण आपल्या सुधागड एज्युकेशन सोसायटीच्या कळंबोली येथील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये RSP day साजरा करत आहोत. यानिमित्त आपण हे वृक्षदिंडी केलेली आहे. हे वृक्ष ह्या येथील जे मैदान आहे ते मैदानाच्या सभोवताली नंतर लावण्यात येईल, पण एक वृक्षदिंडी काढण्यात आलेली आहे. याच्या माध्यमातून एकच संदेश द्यायचा आहे की हे विद्यार्थी वाहतूक सुरक्षेचे संदेश देत असताना वाहतुकीमध्ये सुद्धा काही अपायकारक असे वायू बाहेर पडतात आणि त्याचं हे कुठंतरी विघटन व्हावं यासाठी झाडं असणं गरजेचं आहे. म्हणून निसर्ग वाचवण्यासाठी ही विद्यार्थी आता संदेश देत आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून आमच्या शाळेचे उपमुख्याध्यापक श्री सुरेश शिंदे सर हे यांची उपस्थिती आहे आणि यांच्या उपस्थितीत ह्या दिंडीचा कार्यक्रम साजरा होत आहे. मी सरांना विनंती करेन की आपण ह्या विद्यार्थ्यांबद्दल दोन शब्दात मार्गदर्शन करावं.
नमस्कार. RSPचे समादेशक विलास पाटील सर, नाईक सर, सय्यद सर आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज RSP day आहे. या RSP day निमित्त आपण वृक्षदिंडी आयोजित केलेली आहे. आपल्याला माहिती आहे, सध्या निसर्गाचा ऱ्हास होत आहे. सगळं पावसाचं टाईमटेबल, इतर सर्व गोष्टींचं टाईमटेबल हे नेहमी बिघडत चाललेलं आहे. वातावरणामध्ये ग्लोबल वॉर्मिंगचा विषय घेतला तर त्यामध्ये नेहमी चेंजेस होत आहेत आणि अशा वेळेस आपल्याला निसर्गाचा समतोल राखणे हे गरजेचं आहे. आणि म्हणूनच आपण या ठिकाणी RSPच्या माध्यमातून या ठिकाणी वृक्षदिंडी आयोजित केलेली आहे आणि या ठिकाणी RSPच्या माध्यमातून वृक्ष लागवडसुद्धा केली जाणार आहे. त्यासाठी मी आपल्या विद्यासंकुलाच्या वतीने तुम्हा सर्वांना या वृक्षदिंडीसाठी आणि आजच्या RSP day निमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि तुम्ही असेच कार्य करत राहो अशी एक तुम्हाला तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी सुस्वरे आळविती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा. चला ना, झाडे लावायला जा पुढे. पोरा पण आली पाहिजे, पोरांचा पण घे.
टोपीची माझ्या लागली मला.
अरे आडवा घेरे ताई, उभे घेतले सगळे, तो व्हिडिओला येत नाही बरोबर.
नाही. एकांताचा वास येणे सुखे रुचे, एकांताचा वास नाही गुणदोष अंगा येत, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. आकाश मंडप पृथ्वी आसन, आकाश मंडप पृथ्वी आसन, रमे तेथे मन क्रीडा करी, कंथा कुमंडलू देह उपचारा, कंथा कुमंडलू देह उपचारा, जाणवितो वारा अवसरू, वृक्षवल्ली आम्हा सोयरी.
दिंडी संपूर्ण झालेली आहे आणि आता दिंडीमधून आलेली ही विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे हा जो उपक्रम आहे वृक्षदिंडीचा उपक्रम, याच्यामध्ये स्वतःहून ही वृक्ष आणलेले आहेत शाळेमध्ये आणि ह्याचं वृक्षारोपण ज्याच्यानंतर ते करणार आहेत. तर ही सर्व विद्यार्थी आहेत यांनी स्वतःहून बघा त्यांच्या ग्रुपचं नाव टाकलेलं आहे आणि प्रत्येकाच्या ग्रुपचं नाव टाकून त्यांनी वर्गाचं कोणी नाव टाकलंय, कोणी स्वतंत्र नाव टाकलंय आणि ह्याच्यासाठी ही रोपं आणलेली आहेत. आता एक वृक्षारोपण होईल, नंतर त्यांनी पारसबाग आहे तिकडे नंतर वृक्षारोपण, ती फुलांचं वृक्षारोपण तिकडे करणार आहे. मी उपमुख्याध्यापक श्री शिंदे सर यांना विनंती करेन की त्यांनी सर यांना विनंती करेन की आपण एका झाडाचं वृक्षारोपण इथे करावं.
म्हणे होय मनासी संवाद, आपुलाची वाद आपणासी वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळवीती वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
देशवासियों, भारत माँ की धरती वीरान ना हो जाए, चलो हम सभी मिलके वृक्षारोपण सफल बनाए, वृक्षारोपण सफल बनाए।
चलो चले हम पेड़ लगाए, धरती पर हरियाली लाए.
चलो चले हम पेड़ लगाए, धरती पर हरियाली लाए.
पेड़ रहेंगे जल बरसेगा, खेतों में अनाज उपजेगा, बाग बगीचे लहराएंगे, इनसे हम सब फल खाएंगे.
बंद कर आणि पुढे धावत जायचं.
फुलवारी में फूल खिलेंगे, तितली भौरे गले मिलेंगे, बागों में चिड़िया चहकेगी, डालों पर कोयल कुहकेगी.
हो फुलवारी में फूल खिलेंगे, तितली भंवर गले मिलेंगे, बागों में चिड़िया चहकेगी, डालों पर कोयल कुहकेगी.
हमें मिलेंगी स्वच्छ हवाएं, हमें मिलेंगी स्वच्छ हवाएं, जीवन को जो स्वस्थ बनाए।
वृक्षारोपण केलेलं आहे आणि आता आम्ही आलेलो आहोत ही शाळेची आहे पारसबाग.
चलो चले हम पेड़ लगाए, धरती पर हरियाली लाए।
या पारसबागेमध्ये त्यांनी महत्वाचे वृक्ष आणलेले आहेत, त्याचं रोपण इथे केलं जाणार आहे. मी शिंदे सरांना, आपले उपमुख्याध्यापक श्री सुरेश शिंदे सर यांना विनंती करतो की आपण एक वृक्ष इथे ठेवावं. तर पारसबागेमध्ये या वृक्षारोपण इथे करण्यात आलेले आहे.
पेड़ है धरती के आभूषण, दूर करेंगे सभी प्रदूषण।
आता मी सर्व विद्यार्थ्यांना सांगतो की आपण आणलेली रोपटी सर्व श्री शिंदे सर यांना सांगेल की आपण सुद्धा वृक्ष पारसबागेमध्ये विद्यार्थ्यांनी जे वृक्ष आणलेले आहेत त्याचं रोपण करावं.
पेड़ हमारे जीवन दाता, इनसे जन्म मरण का नाता।
पेड़ है धरती के आभूषण, दूर करेंगे सभी प्रदूषण।
तर अशा प्रकारे आजचं हे वृक्ष दिंडी आणि वृक्षारोपण हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे.
पेड़ हमारे जीवन दाता, इनसे जन्म मरण का नाता।
या विद्यार्थ्यांनी सर्वांनी निसर्गाच्या आवडीखातर जी काही वृक्ष आणली त्याबद्दल विद्यार्थ्यांचे खूप खूप धन्यवाद.
बचपन में लकड़ी का पलना,
आणि या शाळेचे उपमुख्याध्यापक श्री सुरेश शिंदे सर यांनी बहुमोल असा वेळ दिला, पाऊस असताना सुद्धा आपण वेळ दिला, तसे पर्यवेक्षक श्री जे एस शिंदे सर यांनी सुद्धा वेळ दिला, त्याबद्दल आपले सर्वांचे आभारी आहोत.
बचपन में लकड़ी का पलना, मरने पर लकड़ी से जलना। चलो चले हम पेड़ लगाए, धरती पर हरियाली लाए।
धन्यवाद.
जीवन भर ये साथ निभाए, हरी भरी खुशहाली लाए। पशु पंछी सब करे बसेरा, आएगा तब नया सवेरा।
कुठे आहे रे ते अजून ते कुठलं तरी ब्रह्मफूल कुठं आहे?
जीवन भर ये साथ निभाए, हरी भरी खुशहाली लाए।
पशु पंछी सब करे बसेरा, आएगा फिर नया सवेरा। इसीलिए हम पेड़ लगाए, धरती को हम स्वर्ग बनाए।
चला, सुंदर झालं, व्यवस्थित झालं.
इसीलिए हम पेड़ लगाए, धरती को हम स्वर्ग बनाए।
परत एकदा सर्वांना शुभेच्छा आणि आम्हाला या ठिकाणी निमंत्रित केल्याबद्दल धन्यवाद.
चलो पेड़ लगाए, हरियाली लाए।
आज RSP दिवस निमित्त वृक्षदिंडी आणि वृक्ष कार्यक्रम हा खूप आनंदीपणे पार पडला.
चलो पेड़ लगाए, हरियाली लाए।
मी यात सहभागी झाले याचा मला आनंद आहे. नमस्कार, माझे नाव अनुजा रमेश.
पेड़ लगाए, हरियाली लाए, पेड़ लगाए, हरियाली लाए, पेड़ लगाए, हरियाली लाए.
आज आपल्या शाळेत वृक्षदिंडी घेतली व वृक्षारोपण केले, याबद्दल मी सहभागी झाल्याबद्दल मला खूप आनंद वाटतो. RSP day निमित्त. माझे नाव श्रावणी संदीप तरटे. आज आपल्या शाळेत वृक्षदिंडी घेतली गेली आणि त्यामध्ये सर्वांनी सहभागी झाले आणि आपल्या शाळेमध्ये झाडे लावली आणि आजचा कार्यक्रम RSP day आहे आणि आम्ही त्या वृक्षारोपण दिंडीत.
बात जरूरी समझ लो भैया, वरना कल पछताओगे. पेड़ नहीं होंगे तो सोचो तुम कैसे जी पाओगे.
माझे नाव तृप्ती सुनील शुभे. आज शाळेत वृक्षदिंडी होती, त्यात आम्ही सहभागी झाल्याबद्दल आम्हाला खूप आनंद झाला आहे.
बात जरूरी समझ लो भैया, वरना कल पछताओगे.
आज RSP day निमित्त सर्वांना शुभेच्छा. माझे नाव अक्षरा गणेश आहे.
पेड़ नहीं होंगे तो सोचो तुम कैसे जी पाओगे.
आज RSP day असल्या निमित्ताने सर्व शिक्षकां विलेज पाटील सर आणि नाईक सर यांनी वृक्षदिंडीबद्दल वृक्षारोपणाची दिंडी घेतलेली आहे, त्याबद्दल मी त्यात सहभागी झाले, त्याबद्दल मला खूप आनंद.
इनसे अपना रिश्ता जोड़ो, इनसे अपना रिश्ता जोड़ो, दूरी नहीं बनाओ. पेड़ बचाओ रे भैया, पेड़ लगाओ, पेड़ बचाओ रे भैया, पेड़ लगाओ.
पेड़ों से जीवन मिलता है, मिलती है।